Achalpur शहरातील PKV वनक्षेत्र येथे सामाजिक वनीकरण अचलपूरचे वनपाल विजय गोंडचोर यांना 31 ऑगस्ट रोजी सेवानिवृत्त झाल्याने निरोप समारोह आयोजित करून निरोप देण्यात आला. यावेळी सामाजिक वनीकरण अचलपूरचे वनमजूर यांनी सर्वांगीण एक एक पै गोळा करून निरोप समारंभ व स्नेहमिलनाचा कार्यक्रम आयोजित करून शहरातील गणमान्य सामाजिक कार्यकर्ते, वकील संघ यांना वनभोजन सहित आपला वनपाल प्रती असलेला जिव्हाळा प्रेम स्पष्ट करून वनपाल यांना त्यांच्या कार्याची पावती दिली. सामाजिक वनीकरणामध्ये गोंडचोर यांनी एकूण 38 वर्षे 9 महिने सेवा देऊन सुद्धा दर्यापूर वगळता सामाजिक वनीकरण अचलपूर यांनी साधी विचारणा न करता तेच वनमजूर सामाजिक संघटना यांनी निरोप समारोह घेतला असून ही माझ्या कार्याची खरी पावती मला आज मिळाली असे भावपूर्ण मनोगत त्यांनी मांडले. सर्व वनमजूर यांना गोंडचोर यांनी ब्लँकेटचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करत वनमजूर यांचा निरोप घेतला. सदर कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट भोला चव्हाण, सरकारी वकील, प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट नितीन चौधरी, वकील संघ अध्यक्ष अचलपूर, ॲडव्होकेट धनराज नवले, पर्यावरण मित्र योगेश खानझोडे, संजय डोंगरे, सेवानिवृत्त RFO Watane, RFO Prachi Bisne Ghatang, Naresh Taywade, Gokuldas Bhadke मंचावर उपस्थित होते. यावेळी आपला जिव्हाळा व्यक्त करत वनमजूर विनोद मिश्रा, गजानन वसू, मनोज राऊत, गजानन पोटे, अनिल खडके, ध्रुव गवई, गजानन झोले, बाबाराव भुसुम, हरीश समुनकर, उत्तम बेटे, मधु भुसुम, गुणभूषण वानखडे, पांडुरंग राऊत, निलेश कथे शेलेकर यांनी अनेक भेटवस्तू देत गोंडचोर यांचा सपत्नीक सत्कार करत निरोप दिला. यावेळी advocate Bhola Chavan, advocate Nitin Chaudhari, advocate Navale, advocate Watane, Yogesh Khanzode यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी 31 ऑगस्ट 24ला सेवानिवृत्त झालो. दर्यापूरला कार्यक्रम झाला आणि इथल्या लोकांनी सुद्धा हा कार्यक्रमाची तयारी दर्शवली. त्यापूर्वी आदिवासी पर्यावरण संघटनकडून सुद्धा त्यांनी निरोप समारंभ घेतला आणि यांना मी एक महिना ढकलत आलो किंवा राहू द्या, नंतर घ्या, नंतर घ्या, घेऊ नका. आता आपण काही इथून एकमेकापासून दूर होत नाही, लोकलचे लोक आपण एकच आहोत, इथून कार्यक्रम घ्यायची काही गरज नाही. परंतु त्यांनी काही ऐकलं नाही. आताही सांगितलं होतं मिश्राजीला मी किंवा पितृपक्ष याच्यात घेत नसा, आणि ते घेतला त्यांनी. आणि हे त्यांनी खूप मोठं मन करून आणि हा कार्यक्रम घडवून आणला, त्यांच्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. आणि हे ऋण फिटण्यासारखं नाही आहे, ऋणानुबंध आहेत आपले.
आणि सर्व मजूर वर्ग किंवा आपले कर्मचारी आहेत, त्यांनी मन लावून माझ्या कार्यकाळात काम केलेलं आहे. तिथे बरीचशी दुफळी होती, एकमेकाचं पटत नव्हतं, भयानक परिस्थिती होती तिथली. आणि या परिस्थितीमध्ये ह्या लोकांचा दोष नव्हता तो, त्याच्यात काही मोठे आमच्या ऑफिसच्याच लोकांचा दोष होता, त्याच्यामुळे हे चूक पडली होती. काम करणारे सगळे हार्डवर्कर आहेत आणि त्यांना नेमून दिलेलं काम त्यांनी झाडं जगवायचं किंवा झाडं त्यांचं वृक्ष संगोपन करायचं. त्यांना मी समजून सांगितलं की बाबा, हे काम तुम्हाला नशिबानं भेटते, मजूर जरी असले तरी नशिबानं भेटते ते झाड लावणं आणि जगवणं.
तर सूत्रसंचालन मनोज राऊत यांनी केले व आभार विनोद मिश्रा यांनी मानले. पंकज साबूसह रुपेश बाजपेयी, विदर्भ न्यूज, अचलपूर.